आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिनाब नदीवरल्या बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता येत्या पंधरा मे रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी CONGRESSचे के सी वेणुगोपाल यांची नियुक्ती. राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेत एक्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. आणि राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी टेक वारी उपक्रमाचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिनाब नदीवरल्या बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. तसंच झेलम नदीवरल्या किशनगंगा धरणाचं पाणी रोखण्याचा विचारही भारत करत असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. बावीस एप्रिलला पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा पाणी वाटपाचा सिंधू करार रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. एकोणीसशे साठमध्ये हा करार करण्यात आला होता. बागलिहार धरणावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वाद आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत संरक्षण सचिव राजेश कुमार यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा करत आहेत. प्रधानमंत्र्यांची काल नवी दिल्लीत हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांच्याशी चर्चा झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची आज जपानचे संरक्षण मंत्री जनरल नाकातानी यांच्याबरोबर नवी दिल्ली इथे द्विपक्षीय बैठक होत आहे. चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यादृष्टीने संरक्षण सहकार्यात वाढ करण्याच्या मार्गांवरही चर्चा होणार आहे. या बैठकीपूर्वी जनरल नाकातानी यांनी नवी दिल्लीतल्या शहीद स्मारकावर आदरांजली वाहिली. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात संरक्षण मंत्र्यांच्या आसियान विषयक संवादानंतरची दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांमधली ही दुसरी बैठक आहे. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता येत्या पंधरा मे रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्यासह न्यायमूर्ती संजय कुमार आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी होणार होती. मात्र आपण लवकरच सेवानिवृत्त होणार असल्यानं ही सुनावणी भावी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पीठासमोर होईल असं सांगून न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी पुढची तारीख दिली आहे. यासंदर्भात यापूर्वी झालेल्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयानं काही मुद्द्यांवर चिंता व्यक्त केल्यानंतर केंद्र सरकारनं कायद्यातल्या काही तरतुदींना स्थगिती दिली आहे. नोंदणीकृत आणि अधिसूचित वक्फ मालमत्ता तसंच वापरकर्त्यांकडून वक्फ घोषित झालेल्या जमिनींच्या सद्यस्थितीवर कोणताही परिणाम होणार नाही अशी ग्वाही केंद्र सरकारनं दिली आहे.
लोकलेखा समितीचं आज पुनर्गठन करण्यात आलं. या समितीच्या अध्यक्षपदी CONGRESS चे खासदार के सी वेणुगोपाल यांची नियुक्ती करण्यात आली असून समितीचा कार्यकाळ तीस एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत राहील. एकोणीसशे सदुसष्टपासून सुरू झालेली ही लोकलेखा समिती नियंत्रक आणि महालेखापालांच्या अहवालांचं परीक्षण करते, तसंच सरकारी योजना आणि खर्चांचा अभ्यास करते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. परीक्षेचा एकूण निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के इतका लागला आहे. MUMBAI, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळात बोर्डाची परीक्षा घेण्यात आली. कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के लागला असून हा विभाग पुन्हा एकदा अव्वल स्थानी आला आहे. त्यापाठोपाठ MUMBAI विभागाचा निकाल ब्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव शतांश टक्के लागला आहे. पुणे एक्याण्णव पूर्णांक बत्तीस शतांश टक्के, नागपूर नव्वद पूर्णांक बावन्न शतांश टक्के, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक चोवीस शतांश टक्के, कोल्हापूर त्र्याण्णव पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के, अमरावती एक्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस शतांश टक्के, नाशिक एक्याण्णव पूर्णांक एकतीस शतांश टक्के तर लातूर विभागाचा निकाल सर्वात कमी म्हणजे एकोणनव्वद पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्के इतका लागला आहे. राज्यात अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत बारावीची परीक्षा घेण्यात आली होती. एकूण चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते. विद्यार्थ्यांना उद्यापासून महाविद्यालयात गुणपत्रिका मिळणार असल्याची माहिती मंडळानं दिली आहे. विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक पस्तीस शतांश टक्के, कला शाखेचा ऐंशी पूर्णांक बावन्न शतांश टक्के तर वाणिज्य शाखेचा निकाल ब्याण्णव पूर्णांक अडुसष्ट शतांश टक्के इतका लागला आहे. राजकीय कार्यसंस्कृती सक्षम करण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान असून टेकवारी उपक्रमामुळे राज्यातलं मनुष्यबळ अधिक तंत्रकुशल, गतिमान, पारदर्शक आणि जबाबदार होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. टेकवारी MAHARASHTRA टेक लर्निंग वीकचं आज त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं तेव्हा ते बोलत होते. प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण संस्कृती निर्माण करण्यासाठी टेकवारी हा प्रशिक्षण आठवडा आजपासून येत्या नऊ मे दरम्यान साजरा करण्यात येत आहे. याविषयी अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
टेकवारी या उपक्रमाच्या पहिल्या दिवशी प्रभावी आणि तणावमुक्त जीवन या विषयावर प्रभू गौर गोपालदास यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर विकसित MAHARASHTRA साठी फ्रंटियर तंत्रज्ञान या विषयावर नीती आयोगाच्या देवजानी घोष यांचं व्याख्यान, तसंच शासकीय कामकाज डिजिटल पद्धतीनं कसं करावं या विषयावर मायक्रोसॉफ्ट नॅसकॉमचे मंदार कुलकर्णी, त्यानंतर एआय विषयी अभिषेक सिंग यांची व्याख्यानं आयोजित करण्यात आली आहेत. याशिवाय मधुरा बाचल, अमिताभ नाग, रुजुता दिवेकर यांची व्याख्यानं आयोजित केली आहेत. MAHARASHTRA च्या संत परंपरा आणि भक्तिभावाला उजाळा देणाऱ्या ज्ञानाची वारी या सांस्कृतिक कार्यक्रमानं टेकवारीचा समारोप होणार आहे.
जनुकीय तंत्रज्ञानानं तांदळाचं वाण विकसित करणारा पहिला देश हा मान भारतानं पटकावला आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेतर्फे विकसित करण्यात आलेल्या भारतीय जिनोम संवर्धित तांदळाच्या दोन वाणांचं लोकार्पण केंद्रीय कृषीमंत्री चौहान यांनी काल नवी दिल्लीत केलं. वाढत्या लोकसंख्येची अन्नाची गरज भागवण्याच्या दृष्टीनं हे संशोधन महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. MAHARASHTRA सह आंध्र प्रदेश, तेलंगण, कर्नाटक, तामिळनाडू, छत्तीसगड, बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेशातल्या शेतकऱ्यांसाठी विशेषत्वानं हे वाण तयार करण्यात आलं आहे. MUMBI त नुकत्याच वेव्ज दोन हजार पंचवीस या जागतिक शिखर परिषदेच्या निमित्तानं लोकसंस्कृती आणि लोककलेची सांगड घालण्यासाठी जिल्हास्तरावर विविध कार्यक्रम होत आहेत. धाराशिव इथं सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं भूपाळी ते भैरवी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि आकाशवाणीचे वार्ताहर देवीदास पाठक या कार्यक्रमाच्या उद्घाटनपर सत्रात सहभागी झाले होते. MUMBai गोवा महामार्गावर कर्नाळा खिंडीत काल रात्री पनवेलहून रायगडच्या दिशेनं जाणारी एक खासगी बस उलटून झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला, तर एकोणीस प्रवासी जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिकांनी मदतकार्य सुरू केलं. जखमींना पनवेलमधल्या एमजीएम आणि गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि दिल्ली कॅपिटल्स या संघात सामना होणार आहे. हैदराबाद इथं संध्याकाळी साडेसात वाजता खेळाला सुरुवात होईल. राज्य दहशतवादी विरोधी पथकानं नक्षली कारवाया करणाऱ्या रायगड जिल्ह्यातल्या एका नक्षलवादी प्रशांत कांबळे असं त्याचं नाव असून गेली तेरा वर्ष तो भूमिगत होता. सुमारे दहा वर्षांपूर्वी केलेल्या एका नक्षली कृत्यासाठी तो हवा होता. दक्षिण MUMBI त एका इमारतीच्या तळमजल्यावर लागलेल्या आगीतून अग्निशमन दलानं सात जणांना सुखरूप बाहेर काढलं. जसलोक रुग्णालयाजवळच्या एका लाकडी फर्निचर दुकानात ही आग लागली होती. आगीविषयी माहिती मिळताच अग्निशमन दलानं त्वरित धाव घेऊन बचावकार्य सुरू केलं. एडीबी अर्थात आशियाई विकास बँकेच्या नियामक मंडळाच्या अठ्ठावन्नाव्या वार्षिक बैठकीला आजपासून इटलीमध्ये सुरुवात होणार आहे. या चार दिवसीय बैठकीत अर्थमंत्री निर्मला सीतारामन भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चिनाब नदीवरल्या बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता येत्या पंधरा मे रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी CONGRESSचे के सी वेणुगोपाल यांची नियुक्ती आणि माफ करा राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेत एक्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण आणि राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी टेकवारी उपक्रमाचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.